आज कंधार तालुक्यातील कोट बाजार या ठिकाणी रात्री अतिवृष्टीमुळं अत्यंत वाईट दुर्घटना घडली. आमचे नासिरभाई आणि त्यांच्या पत्नी दोघांचंही घराची भिंत कोसळून जागेवरच मृत्यू झालेला आहे. ही दुर्घटना जी नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी घडलेली आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा त्या दोघांच्याही आत्म्याला शांती लाभावी अशी माझ्या वतीनं प्रार्थना करतो. आणि खरं तर कंधार तालुक्यामध्ये किंवा लोहा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अशा घटना घडत आहेत. नासिरभाई किंवा त्यांचं कुटुंब हे अत्यंत सोशल कुटुंब होतं, ज्यांना घरकुल मंजूर होऊन तीन ते चार महिने झाले, परंतु अद्यापपर्यंत त्यांना घरकुलाचा पहिला पंधरा हजाराचा हप्ता सुद्धा मिळाला नाही. आणि अत्यंत जुनं घर असल्यामुळं, अतिवृष्टीमुळं, पाऊस जास्त झाल्यामुळं झोपेतच भिंत अंगावर पडून त्या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून मागणी करतोय की खरं तर पंचायत समितीमध्ये घरकुलांचे बिलं काढण्यासाठी जो भ्रष्टाचार चालू आहे, प्रत्येक घरकुलाला किमान वीस ते पंचवीस हजार रुपयाची लाच घेतल्याशिवाय बिलं काढली जात नाहीत आणि त्याचे हप्ते आमदारापर्यंत जातात, त्यामुळं आमदार सुद्धा मूग गिळून गप्प आहे. म्हणून खरं तर ह्या दोघांच्या मृत्यूला कारणीभूत घरकुलांचा हप्ता न टाकणारी प्रशासकीय यंत्रणा जबाबदार आहे. आणि माझी मागणी आहे की हे जे कोणी घरकुलाचे हप्ते टाकणारे भ्रष्टाचार करतायत आणि हप्ते टाकण्यासाठी विलंब करतायत, त्यामुळे ही खरी दुर्घटना घडलेली आहे. त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि आपत्कालीन मदत म्हणून जी कायद्यानं नियमानं ही दिली जाते, ते काही कोण्या आमदाराचं खासदाराचं त्यामध्ये कुठलंही योगदान नसतं. शासनाच्या नियमाप्रमाणे आपत्कालीन व्यवस्थेमार्फत दिला जाणारा मदतीचा हात मृत्यू झालेल्या प्रत्येक व्यक्तीला चार लाख रुपये आहे. म्हणून ह्या दोघांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या प्रशासनाकडून आपत्कालीन निधी म्हणून हा तीन ते चार दिवसामध्ये दोघांनाही चार चार लाख रुपये त्यांच्या कुटुंबाला दिले जावेत. मी सन्माननीय तहसीलदार साहेबांनाही बोललो, ते तीन दिवसामध्ये हा चेक दिला जाईल असं त्यांनी मला सांगितलंय. परंतु या कुटुंबाला खऱ्या अर्थानं आधार द्यायचा असेल, हे एक मॉडेल आहे. असे तालुक्यामध्ये अनेक गरीब कुटुंब आहेत की जे या यंत्रणेशी झुंजत आहेत. भ्रष्टाचारानं पूर्ण बरबटलेली पंचायत समिती जी आहे त्याचं शुद्धीकरण करायचं असेल आणि प्रत्येक घरकुलाचे बिलं दोन हजार सतरा अठरा पासून अनेकांचे घरकुलाचे बिलं पडलेले नाहीत, आणि म्हणून अशा प्रकारची भ्रष्ट लोक जी आहेत त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू असताना मूग गिळून गप्प बसणाऱ्या आमदाराला सुद्धा लाज वाटली पाहिजे. गरिबाला न्याय देण्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी पुढे केलंय, तर उंटावरून शेळ्या हाकण्यापेक्षा अशा गरीब लोकांना मदत देण्यासाठी स्वतःच्या आमदार निधीतून किंवा स्वतःच्या वैयक्तिक मदत ही दिली गेली पाहिजे होती, परंतु असं काही येतं झालेलं दिसत नाही. मी पुन्हा एकदा प्रशासनाकडे मागणी करतोय की आपत्कालीन मदत म्हणून तातडीनं चार चार लाखाचे आठ लाखाचे दोन चेक दिले जावेत आणि घरकुलाच्या हप्ते टाकणाऱ्यांच्या यंत्रणेमध्ये होणारा भ्रष्टाचार याची कसून चौकशी व्हावी आणि नसीरभाईच्या या मृत्यूला, दोघांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या घरकुल योजनेचे बिलं काढणाऱ्या यंत्रणेत जे कोणी जबाबदार असतील, मग बीडीओ असेल का आणखी कोणी असेल, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा तीनशे दोन कलमाने गुन्हा दाखल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे.